Shri Swami Samarth Shiv Goraksha आदेश सर्वांना. आज मी तुम्हाला कर्माचा सिद्धांत सांगणार आहे. कर्म ही सर्व माणसांना करावीच लागतात, अन्यथा हा भगवंताचा अपमान असतो. कारण की स्वामी महाराजांनी ज्यावेळेस आपला जन्म होण्याच्या आधीच आपली सगळी कर्म ठरवलेली असतात, त्याच पद्धतीने या भूतलावरती आल्यावरती चांगले वाईट कर्म आपल्याला भोगावे लागतात. तर तसंच त्याप्रमाणे कर्म ही विष्णूला अर्पण असतात. विष्णू म्हणजे साक्षात मूळ ब्रह्म म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराजच. तर ही कर्म मग तुम्ही प्रापंचिक जीवनात करा किंवा आध्यात्मिक जीवनात करा किंवा अनेक कुमार्गातही लोक कर्म करतात, त्याच्याबद्दलही मी सांगणार आहे. बघा, कर्माचं असं आहे, यज्ञार्थ कर्मोनो नेत्रलोकोयम कर्मबंधना तदर्थ कर्म कोणतय मुक्त सड्डग समाचार. याच्या मागचं कारण काय आहे? या श्लोकाचा अर्थ असा होतो, जर आपण आपली कामं सोडून वनवन जर भटकत राहिलो आणि कर्माला महत्त्व नाही दिलं तर ते महाविष्णू म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचाच अपमान मानला गेलेला आहे. म्हणून स्वामी समर्थ महाराज काय म्हणायचे, जो व्यक्ती स्वतःचा उदरनिर्वाह चालू शकत नाही, जो कारणं सांगतो त्याला स्वामी महाराजांनी कधीच महत्त्व दिलेलं नाही. त्यांना महाराज कायम कर्मदरिद्री असे म्हणायचे. कर्म नाही केलं तर आपलं पोटही भरू शकत नाही आपल्या व्यवहारिक प्रापंचिक जीवनानुसार. आणि महाराजांना अशी लोकं कधीच आवडलेली नाही आहेत आणि आवडणारही नाहीत. म्हणून महाराजांना जो कष्ट करणारा व्यक्ती आहे तो महाराजांना सदैव प्रिय आहे. त्यावेळेसही महाराजांनी इतरांना सांगितलेलं आहे, कर्म करा, कर्म प्रधान आहे, पण ती कर्म धर्मानुसार करा, आचरण शुद्ध करा, चांगले विचार ठेवा, इतरांबद्दल सद्भावना ठेवा, ईश्वराबद्दल श्रद्धा ठेवा, सात्विक विचार ठेवा, ईश्वराची सेवा करून मग तुमचं प्रापंचिक जीवन जी कर्म आहे ती पुढे चालवा, म्हणजे हे सर्व माझ्यापर्यंत पोचतं, असे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणालेले आहेत. मग स्वामी महाराजांनी प्रत्येकाला असाच उपदेश दिलेला आहे, कर्मप्रधान मानलेला आहे, ते पण धर्मानुसार, अधर्मानुसार नाही. अधर्म म्हणजे त्याच्यात कुकर्म पण आले. मी मगाशी म्हटलो कुकर्म पण येतात. मग अधर्मानुसार जर तुम्ही वागले, कुकर्म केले, त्याला पाप असं म्हटलं गेलेलं आहे. मग ते पाप तुम्ही कुठल्याही पद्धतीने करू शकता. जर तुम्ही धर्मानुसार वागले नाही, तुम्हाला साधुसंगत मिळाली नाही, तुम्ही चांगल्या माणसांच्या सानिध्यात राहिले नाहीत, जर तुम्ही वाईट संगत जर तुम्हाला असेल तर अन्यथा तुम्ही कुमार्गाकडे जाऊ शकता. बघा, चार लोक जमले तर प्रत्येक जण सात्विक विचारच सांगतात असं नाहीये. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. कोण कुठल्या पद्धतीने विचार करतो, कोण वाईट विचार इतरांसमोर मांडतो, तेच विचार आपण आपण मनावर बिंबवतो आणि वाईट मार्गाकडे जातो. अनेक असे मित्रपरिवार पण आहेत, ते आपल्याला चांगल्या मार्गातनं वाईट मार्गाकडे नेतात. एखादा भक्ती मार्गात आला, एखादा स्वामी भक्ती करायला लागला, इतर कुठल्याही देवाची भक्ती करायला लागला, तर त्याला काही मित्रगण असे असतात, ते मित्रगण नाही, त्याला दैत्यगण असं म्हटलं गेलेलं आहे. ते तुम्हाला कधीच बोलणार नाही, बाबा तू मंदिरात जा, मठात जा. ते उलट बोलतील, अरे काय तिथे आहे, पहिलं तुझ्या कर्माकडे लक्ष दे. मग तेही ब्रह्मज्ञान सांगायला लागतात, म्हणजे कामाकडे लक्ष दे. म्हणजे अशा लोकांना जळूवृत्ती असं म्हटलं गेलेलं आहे. त्यांना देव धर्म काही पडलेलं नसतं, त्यांना फक्त वाईट कर्म याच्याबद्दलच त्यांची भावना असते. कारण त्याला माहिती आहे इथे गेला तर हा सुधरेल, याचे विचार चांगले होतील, मग याचे विचार चांगले झाले तर हा आमच्या संगती राहणार नाही, मग आमच्या संगती मद्यपान कोण करणार, वाईट विचार कोण ठेवणार, मजा मस्ती कोण करणार. मग असे मित्र असण्यापेक्षा नसलेले बरे. याला पण कुकर्म असं म्हटलं गेलेलं आहे. मग सात्विक मार्गात यायला बघा अनेक काळ जातो, पण वाईट मार्गात जायला तुम्हाला एक क्षण पण लागत नाही. आता या कलियुगामध्ये वाईट गोष्टींचं जे आकर्षण आहे ते लवकरात लवकर होतं आणि चांगल्या मार्गाकडे जायला खूप काळ जातो. कारण की या कलीचा तसा श्रापच आहे या कलियुगामध्ये. ज्या ठिकाणी कुमार्गाचे विचार चालतात तो आपल्या मस्तकात येऊन बसतो आणि त्याच पद्धतीने आपण चालायला लागतो. मग जर तुम्ही सत्संग अटेंड अटेंड केला आणि एखाद्या साधू संगतीमध्ये तुम्ही बसाल तर तुमची बुद्धी सात्विकच होणार आणि त्यावेळेस तुमचं मन स्थिर होणार.
तरच तुम्ही चांगली कर्म करू शकता, अन्यथा मग तुम्हाला अनेक वाटा आहेत, मग त्या पद्धतीने तुम्हाला नेणारे पण अनेक लोक आहेत, मग त्या पद्धतीने माणूस वाईट मार्ग मार्गाकडे जाऊन आणि स्वतःचा विनाश करून घेतो. म्हणून स्वामी महाराजांनी अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याच्यात साधू संतही आले, सर्वसामान्य माणसं आले. काही साधू संतही लोक स्वतःला खूप महान संत समजतात. चार ग्रंथ, अठरा चार वेद, अठरा पुराण, सहा शास्त्र, नवविधी, अनेक काही ग्रंथांचे भाग आहेत. त्या पद्धतीने वाचन केलं, आम्हाला सगळं कंठस्थ अवगत आहे आणि आम्ही आमची कर्म चांगली करतो आणि इतरांसमोर मांडतो मांडतो आणि आम्ही त्याचा धंदा करून टाकतो. याला कर्म असं म्हटलं गेलेलं नाहीये, याला अकर्म असं म्हटलं गेलेलं, पाप म्हटलं गेलेलं आहे. आम्ही जर आम्ही स्वतःला श्रेष्ठ मानलं तर त्याच्यात मीपणा आला, तिथं अहंकार आला, मद आला, मग त्याला कर्म असं म्हटलं गेलेलं नाही, त्याला कुकर्मच असं म्हटलं गेलेलं आहे. आणि मग लोकांना फसवायचं आणि पैसा कमवायचा आणि कुठेतरी ढोंगबाजी करायची आणि लोकांना फसवत राहायचं आणि लोकही फसत राहतात त्याच्यामध्ये. त्यालाही साधू असं म्हटलं गेलेलं नाही. आणि आता तेच चाललंय, तुम्ही पाहताय जगामध्ये सगळीकडे तेच चाललंय. सत्य मार्ग राहिलेला नाहीये. अनेक जण पैशाच्या मागं धावतायत, धावा नाही असं नाहीये. आपण माया म्हणतो, पण त्या मायेशिवायही या जगात काही चालत नाही. म्हणजे पैसा, तो पैसा पण महत्वाचाच आहे तितका, पण तो पैसा पण कुठल्या पद्धतीने कमवायचा, कसा कमवायचा, याला पण भगवंतानी सगळ्या गोष्टी ठरवून दिलेल्या आहेत. म्हणजे सत्य मार्गाने, सत्य मार्गाने चालली जो चालतो त्याच्याजवळ ईश्वर राहतो. आणि सत्य मार्गाने कर्म केलेली ही तुम्हाला कायमस्वरूपी तुम्हाला पुरतात, लक्षात ठेवा. आणि आपल्या संगती दोनच कर्म येतात, चांगले आणि वाईट. मग त्याच्यात तुम्ही चांगली कर्म करा किंवा वाईट वाईट कर्म करा. वाईट कर्म केले तर तुम्हाला नरक आहे, चांगली कर्म केली तर तुम्हाला स्वर्ग आहे. मग दोघांमध्ये कुठली गोष्ट तुम्हाला निवडायची हे तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून कर्म खूप श्रेष्ठ आहेत. बघा, धृतराष्ट्र होता, हे सर्वांना माहिती आहे. धृतराष्ट्र कृष्णाच्या काळामध्ये महाभारतामध्ये त्याचा उल्लेख आहे. कौरवांचे वडील असं म्हटलं गेलेलं आहे.
तो स्वतःला खूप सत्य समजायचा, खूप मी श्रेष्ठ आहे, मला कुठला अभिमान नाहीये, मी कुठलं पाप केलं नाही, मी कोणाला त्रास दिला नाही, वगैरे वगैरे. ही वरची भावना झाली बरं का, पण आतून कपटच होतं ना त्याच्या. नाही तर अन्यथा त्यांनी पांडुपुत्रांना पाच गावं दिली नसती का? पण कुठंतरी आपल्या मुलांना संगती घेऊन बाबा यांना प्रॉपर्टी द्यायचीच नाहीये, ते मीटिंग तर होतात ना सगळीकडे. म्हणजे कुठंतरी खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असेच असतात ना. मग त्याच पद्धतीने श्रीकृष्ण भगवान असूनही त्याला सत्यकर्म सुचली नाही, त्याला चांगली कर्म सुचली नाही. फक्त मी सज्जन आहे हे लोकांना मला दाखवायचंय, पण माझ्या आतमध्ये कपटभाव आहे हे मला दाखवायचं नाहीये. त्याच्यामुळं वाईट कर्म त्यांनी केल्यामुळे, अधर्माची बाजू घेतल्यामुळे, धर्मानुसार कर्म न केल्यामुळे त्याचा विनाश झाला. पाहिलं तुम्ही महाभारतामध्ये, त्याचा विनाश झाला म्हणजे त्याची शंभर कौरव मेले ना, जे एकसारखे दिसणारे, एकसारखी त्यांची उंची आणि एक सारखे प्रतापशाली आणि त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे त्यांचा मोठा भाऊ दुर्योधन. आम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत यांनी कधी चांगली कर्म केली नाही, वाईट कर्म केली. मग त्या वाईट कर्मानुसार यांना तशी शिक्षाही झाली. शिक्षा होऊनही हे नीट सुटले नाही बरं का. हे त्यांची कर्म त्यांना इथंही भोगावी लागली आणि वरतीही तीच भोगावी लागली. बघा, कर्माचा सिद्धांत आहे, कधीच कोणाला चुकत नाही. तुम्ही कितीही वर इतरांना दाखवलं मी खूप सत्य आहे, किती किती हास्यरूपात तुम्ही बोललात, किती प्रेमाने बोललात, पार वंदन भक्ती करून रोज लोकांसमोर हात जोडून उभे राहिलात, पण अंतर्भाव शुद्ध पाहिजे. तो अंतर्भाव जर शुद्ध असेल तर ती कर्म सत्य मानले गेलेली आहेत, अन्यथा इतर कर्मांना महत्त्व दिलेलं नाही, त्याला पाप असं म्हटलं गेलेलं आहे. आणि हेच इतरांना समजत नाही. म्हणून लक्षात ठेवा, भगवंत असतानाही लोक खोटे बोलायचे. आता तर गोष्ट वेगळी आहे. आता तर कर्म तर कोण नीट करतच नाहीये. फक्त खाणे पिणे, प्रपंच करणे, माझं तुझं, ही माझी प्रॉपर्टी, शेताच्या बांधांवर भांडणं होतात, एकमेकांच्या छातीवर बसतात, एकमेकांचा खून करायपर्यंत पण पोचतात, गळे दाबतात एकमेकांचे, बायका बायका एकमेकांच्या झिंग्या धरतात. काय अवस्था आहे आताची युगामध्ये लोकांची.
याला कर्म म्हटलं गेलं नाही, याला कुकर्म म्हटलं गेलेलं आहे. आणि तीच कुकर्म तुम्हाला भविष्यामध्ये कामा येणार आहेत बरं का. आणि तीच भविष्यात कामा म्हणजे पाप, पाप वाढवून घेताय तुम्ही. मग त्याच्यात कोणाची चुकी आहे हे तुम्ही समजून घ्या. कोण सत्य कोण असत्य. जो सत्य असेल त्यांनी थोडंही घाबरायचं नाही, कारण तो सत्याने चाललेला आहे. आणि जो मनात कपट धरून जर अशी भांडणं करतो त्याला वाईट कर्म असं म्हटलं गेलेलं आहे, त्याला शंभर टक्के नरकाची प्राप्ती आहे. हे काळ्या दगडाची पांढरी रेघ आहे. कारण की स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेलंच आहे, जो सत्याने चालेल सदैव त्याच्या मागे मी उभा राहील, सदैव मी त्याचं रक्षण करेल, सदैव त्याचा उदरनिर्वाह मी चालेल, पण सत्याने सत्य कर्म केल्याने. पण आता सत्यकर्म तर कोण करतच नाही, अकर्मच करतायत, कुकर्मच करतायत. मग त्या कर्मामुळं आज तुम्ही आम्ही मागं आहोत. इतराचं चांगलं झालं तेही आम्हाला पावत नाही, त्याला वाईट कर्म म्हटलं गेलेलं आहे, कुकर्म. बघा, आज आपण ज्यावेळी डोळे झाकतो उघडतो यालाही कर्म म्हटलं गेलेलं आहे. जे आता मी बोलतोय त्यालाही कर्म म्हटलं गेलेलं आहे. जे मी ऐकतोय त्यालाही कर्म म्हटलं गेलेलं आहे. जे मी श्वास घेतोय त्यालाही कर्म म्हटलं गेलेलं आहे. अनेक दहा इंद्रिया ज्या आहेत त्याला सगळ्यांना कर्म असं म्हटलं गेलेलं आहे. <clears throat> मग आपल्या हातात आहे ऐकायचं कसं, पाहायचं कसं, श्वास घ्यायचा कसा, बोलायचं कसं, सगळ्यावर ताबा आपल्यावर हवा आहे, आपल्या इंद्रियांवर आहे हवा आहे. जर आपली बुद्धी स्थिर असेल तर मन स्थिर होईल, तर ती कर्म चांगली घडतील. आणि आता मग तुम्ही पाहणारही वाईट, ऐकणारही वाईट, बोलणारही वाईट, आणि श्वासही ज्या वेळेस तुम्ही घ्याल तोही दुर्गंधीचा श्वास येणार तुम्हाला. हे कुठलीच कर्म तुमच्याकडनं चांगली घडणार नाही. पण जर तुम्ही धर्मात राहून, भजनात राहून, सत्संगात राहून, साधू संतांमध्ये राहून त्यांचे जे विचार आहेत, जे साधू संतांनी तुम्हाला जो बोध दिलाय, जर तो मनावर बिंबवला ना तुम्ही, तर खरोखर तुमची कर्म शुद्ध होतील आणि चांगली होतील. मग मरणाच्या वेळेस माणसाला भीती वाटत नाही, अरे मी तर वाईट कर्म केली तर आता मला नरकप्राप्ती होईल का स्वर्ग प्राप्ती होईल. जर चांगली कर्म केली तर माणसाला मरणाच्या वेळेस भीती वाटत नाही, हे लक्षात ठेवायचं. त्याला स्वर्गच प्राप्ती आहे. हे आपल्या ग्रंथपुराणामध्ये लिहिलेले आहेत, सगळ्या गोष्टी आपल्या ग्रंथपुराणामध्ये लिहिलेल्या आहेत. म्हणून स्वामी महाराजांनी पहिलं आपल्या कष्टाला महत्त्व दिलेलं आहे. काम कर, काम कर, कष्ट कर, माझं नामस्मरण कर आणि कष्ट कर, म्हणजे त्याला धर्म असं म्हटलं गेलेलं आहे, म्हणजे धर्मानुसार कर्म म्हटलं गेलेलं आहे. जर मुखात नामच नाही, नुसतं आम्ही गदामजुरी करतोय, नुसतं राब राब रास राबतोय, पण मुखात नामच नाहीये, बाराही बुद्ध बाराही महिने आमची बुद्धी हँग, मग त्या हँग बुद्धीला काही सुचतच नाही आमच्या, ना मुखात नाम येत नाही, म्हणजे दिवसभरात एकही नाम आमच्या मुखात येत नाही. मग आमच्यासारखं आमचं दुर्भाग्य या जगात कोणाचंच नसेल, असाच भाव ठेवायला पाहिजे. मग त्याच्यासाठी तुम्ही त्याला मठ मंदिरं आहे तिथंच जा, सत्संग असतात, साधू संतांसमोर तुमचे प्रश्न मांडा, त्यावेळेस ते तुम्हाला चांगला मार्ग दाखवतील, चांगली कर्म कशी करायची हे सांगतील, ती कर्म कशी करायची, कुठल्या पद्धतीने करायची हेही सांगतील. त्यावेळेस आपल्या हातातनं चांगली कर्म घडतात. काही लोक तर भरपूर ब्रह्मज्ञान देतात, नाही माझा देव माझ्या जवळच आहे, माझ्या कामामध्येच आहे, मी कामातच देव पाहतो, पण मुखात काय नाम नाही आमच्या. ब्रह्मज्ञान देणारे भरपूर येतात, म्हणजे ज्याला देवाचं नाम घ्यायचं नसतं ना ते असे भरपूर कारणं सांगतात. म्हणजे खरा ब्रह्म झाला तो. आयुष्यभर वाईट कर्म केली, कुकर्म केली, लोकांचं वाईट चिंतलं, कधी कोणाचं चांगलं चिंतलं नाही, इतरांबद्दल द्वेषच ठेवले, क्लेशच ठेवले, मत्सरच ठेवला, इतरांबद्दल दंभच गाजवत राहिला, अशी लोक कधी देवाच्या दारात यायची हो? मग ते आपल्याला ब्रह्मज्ञान शिकवतात, नाही आमचा देव आमच्या जवळ आहे, आमच्या हृदयामध्ये आहे. हृदयामध्ये छाती पाडते हनुमंतासारखी, दाखव बाबा तुझी, तुमचा देव तरी दाखवा कुठे दडलाय नक्की. तो देव आहे कली त्यांचा, मग तो कली त्याच्या हृदयात बसलाय, म्हणून ते मठ मंदिरात कधीच जात नाही. मग ते तुम्हाला कधीच चांगले विचार सांगणार नाही, ते उलट तुम्हाला मठ मंदिरापासून लांब करणार आणि वाईट मार्गाकडे नेणार. भले हेच खरी कर्म, दारू पिणे, जुगार खेळणे, मजा मस्ती करणे, लोकांची निंदा करणे. एकाचा एखाद्याचा जर टॉपिक भेटला तर दिवसभर त्याला त्याची वाटायला बोलतात ना, तो वेळही कमी पडतो माणसाला. असं असं न करता चांगली कर्म करावी. अशी बरीच लोक आहेत, तुम्ही पाहताय ना, बोलतात ना, अरे गावची घंटी आहे बरं का, अख्ख्या गावात वाजते. म्हणजे ती जर कर्म तुम्ही नीट केली तर तुम्हाला गावाला गावची घंटी पण बोलणार नाही लोक. अशी पण लोक आहेत बऱ्याच ठिकाणी. आणि मग ते इतरांना ब्रह्मज्ञान सांगतात, नाही आम्ही पहाटे उठतो, रोज जॉगिंगला जातो, रोज सायकल चालवतो.
आणि रोज आम्ही वाईट कर्म करतो. याला कर्म असं म्हटलं गेलेलं आहे का? कर्म कशाला म्हटलं गेलेलं आहे? इतर व्यक्ती चांगल्या मार्गात, जो वाईट मार्गामध्ये आहे त्याला चांगल्या मार्गात आणणे, त्याला देवाची भावना निर्माण करून देणे आणि त्याला त्याच्या कष्टाची जाणीव करून देणे. कारण की तुम्ही प्रपंचामध्ये आहात, तुम्हाला देवाची मनामध्ये आठवण ठेवून तुम्हाला प्रपंचिक कर्म करायचे आहेत. म्हणून बोलतात ना, या युगात त्या काळातच राक्षस नव्हते, आता पण राक्षस आहेत. त्यांना साधू संत आवडत नाहीत आणि त्यांना आवडणारही नाही. ह्यालाच कर्म असं म्हटलं गेलेलं आहे. घोर पाप केल्यामुळे तो पापी या भूतलावरती जन्माला आला, म्हणून तो साधू संतांचा विरोध करत असतो, म्हणून सज्जन माणसांचा विरोध करत असतो, म्हणून त्याला गावची घंटी असं म्हटलं गेलेलं आहे. बस वाजतच बस, पण त्याला समाजामध्ये इज्जत नसते, ना गावात इज्जत नसते, ना शहरात इज्जत नसते. कारण लोकांना समजतं हा व्यक्ती काय क्वालिटीचा आहे, त्याचा कलर पांढरा आहे का काळा आहे, का व्हाईट कॉलर आहे का काळी कॉलर आहे, हे तुमच्या हातामध्ये आहे, चॉईस करणे का न करणे. मग अशा लोकांपासून लांब राहणे आणि सत्कर्मामध्ये येणे, त्याला कर्म असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे वाईट संगत सोडून द्या, तुम्ही चांगली संगत धरा. कुठेही असू द्या, गावात कीर्तन असू, गावाच्या बाहेर असू, भजन असू, त्या ठिकाणी जा आणि ती कर्म करा, म्हणजे चांगली कर्म करा. ते भजन ऐका, कीर्तन ऐका, खूप तुम्हाला बरं वाटेल, खूप छान वाटेल. विचारही करू शकत नाही तुम्ही. तर तुमची बुद्धी निगेटिव्ह होती ती कधी पॉझिटिव्ह झाली आणि मानसिक आत्मिक समाधान तुम्हाला मिळेल. खूप बरं वाटेल, खूप बरं वाटेल. म्हणून स्वामी समर्थांनी सांगितलेले, बाबांनो, अनन्य हा चिंतो यंतो मामे जना परिउपासते तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेमम महाम्यम. जो नित्यनियमाने माझी सेवा करेल, जो अनन्य भावाने माझं चिंतन करेल, सदैव मी त्याचं रक्षण करेल, त्याचा उदरनिर्वाह मी स्वतः चालवेल, असं स्वामी महाराजांनी हा भगवद्गीतेतला श्लोक म्हटलेला आहे. म्हणजे देवाला भजून तुम्ही कर्म करणे याचा अर्थ असा होतो. हे सदैव लक्षात ठेवा आणि मनावर बिंबवा, खूप तुमचं चांगलं होईल. आणि स्वामी महाराजांचं नामस्मरण करत राहा आणि ते नाम घेऊन तुमची चांगली कर्म करत राहा. आता याच्यावर बोलायला गेलं तर एक दोन तासही आपल्याला पुरणार नाही, पण आतापुरतं आपण एवढंच बोलूया आणि इथंच हा कर्माचा सिद्धांत थांबूया. आणि परत एकदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश.